ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
मुंबई नाशिक पुणे सुवर्ण त्रिकोणामध्ये संगमनेर येत असून नाशिक पुणे रेल्वेकरता लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी सातत्यानं मोठा पाठपुरावा केला. त्यानंतर रेल्वे मंजूर होऊन शंभर हेक्टर जमिनीचे अधिग्रहण झालंय. मग आता रेल्वे मार्ग का बदलला गेलाय? नाशिक पुणे रेल्वे ही संगमनेर मार्गेच झाली पाहिजे अशी आग्रही आणि आक्रमक मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी नागपूर अधिवेशनात केली आहे. नागपूर इथे सुरू असणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये नाशिक पुणे रेल्वेचा प्रश्न हा आमदार सत्यजित तांबे यांनी आक्रमकपणे उचलून धरला. यावेळी अध्यक्षस्थानी विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे हे होते, तर विविध मंत्री आणि सदस्य सभागृहात हजर होते. यावेळी बोलताना आमदार सत्यजित तांबे म्हणालेत की नाशिक पुणे रेल्वेसाठी लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी मोठा पाठपुरावा केला आहे. त्या माध्यमामधनं रेल्वे मंजूर झाली आहे. राज्य शासन महारेल विभागाच्या वतीनं रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण झालंय. या रेल्वे मार्गाकरता शंभर हेक्टर जमिनीची अधिग्रहण झाली आहे. राज्य शासनाकडनं तीनशे सोळा कोटी रुपये खर्च झाला आहे. हा मार्ग अत्यंत नैसर्गिक आणि सोयीस्कर असताना आता मार्ग बदलण्याचा घाट घातला जातोय. नाशिक सिन्नर संगमनेर जुन्नर नारायणगाव खेड चाकण असा हा मार्ग अत्यंत गरजेचा आणि योग्य आहे. या मार्गावर छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ असलेली शिवनेरी किल्ला सुद्धा आहे. त्यामुळे शिवनेरी किल्ला त्याचबरोबर अष्टविनायकांमधील ओझर आणि लेण्याद्री हे तीर्थस्थळं सुद्धा जोडता येणार आहेत. मात्र आता शिर्डी अहिल्यानगर हा मार्ग कोणत्या उद्देशानं झालाय हे काही कळत नाही. या मार्गावरती सर्व लोकप्रतिनिधींना एकत्र घेऊन राज्य शासनानं केंद्राकडे पाठपुरावा करून हा मार्ग संगमनेर मार्गेच केला पाहिजे ही आमची आग्रही मागणी आहे. आणि याशिवाय तीनशे सोळा कोटी रुपये खर्च करून राज्य सरकारनं जी शंभर हेक्टर जमीन ताब्यात घेतली आहे त्याचं राज्य सरकार काय करणार हा मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या उतार्यावरती रेल्वेचे नाव लावलेले आहे, शेतकरी हे पैसे परत देऊ शकणार नाही, मग तीनशे सोळा कोटी रुपयांची उधळपट्टी केल्यानंतर मार्ग बदलण्याची गरज काय असा सवाल राज्य सरकारला विचारलाय. आणि त्याचबरोबर या मार्गावरील सर्व लोकप्रतिनिधींना घेऊन केंद्राकडे जाऊन तातडीनं हा मार्ग संगमनेर मार्गे झाला पाहिजे यासाठी सरकारनं पाठपुरावा केला पाहिजे अशी आग्रही मागणी विधान परिषदेमध्ये केली आहे. यावर राज्य सरकारच्या वतीनं राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी उत्तर दिलं. राज्य सरकार या मार्गावरील सर्व लोकप्रतिनिधींना घेऊन केंद्राकडे जाण्यासाठी प्रयत्न करेल असं उत्तर त्यांनी दिलं. या उत्तरावरती समाधान न झाल्यानं आमदार सत्यजित तांबे चांगलेच आक्रमक झाले.
महारेलनी तो नाशिक, सिन्नर, संगमनेर, राजगुरुनगर, चाकण मार्गे पुण्यालाच केला पाहिजे. शिवजन्मभूमी त्याला जोडता येणार होतं, आता ते होत नाहीये. ही जी अधिग्रहण झालेली जागा आहे या जागेचं काय करणार आहे आपण? हा महारेलच्या माध्यमातूनच झाला पाहिजे. त्याबाबत शासन केंद्र शासनाकडे जाऊन काही प्रयत्न करणार आहे का, याबाबतचं आमचं ठाम मत आहे.
पंकज तीन घेऊ.
सभापती महोदय, Nashik Pune semi high speed railway हा महत्वाकांक्षी प्रकल्प मूळ आराखडा जो होता म्हणजे नाशिक पासून सिन्नर, संगमनेर, राजगुरुनगर, चाकण मार्गे पुणे, तो आराखडा बदललेला नाही अशा पद्धतीचं तुमचं मत आहे किंवा त्याबद्दलची माहिती शासनाला अजून अद्यापर्यंत कळवली नाही.
हां, याच्यानंतर यांची घेऊ, सुनील शिंदेची घेऊ. मग वेळ आहे. त्याच्यानंतर दोन नंबर होईल.
मंत्री महोदय, मला या निमित्ताने मला असं स्पेसिफिक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की जवळजवळ शंभर हेक्टर जमीन याच्यासाठी अधिग्रहण झालेलं आहे आणि तीनशे सोळा कोटी रुपये आतापर्यंत खर्च याच्यामध्ये झालेला आहे. आता जर तो ट्रॅक बदलणार असाल, आपण अलाइनमेंट बदलणार असाल, ते जर आपण शिर्डी अहिल्यानगर मार्गे पुण्याला नेणार असाल तर ही जी अधिग्रहण झालेली जागा आहे या जागेचं काय करणार आहे आपण? ही शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर त्याचा बोजा आहे. शेतकऱ्यांना आपण पैसे दिलेले आहेत, शेतकऱ्यांकडून ती जागा परत घेणार आहेत का? शेतकरी ते पैसे परत देऊ शकणार आहेत का? मग त्या जागेचा उपयोग ना शेतकऱ्यांना आहे ना सरकारला आहे. तीनशे सोळा कोटी रुपये आपण खर्च केलेले आहेत आणि म्हणून माझी आपल्याला मंत्री महोदय अशी विनंती आहे की आपण हा प्रोजेक्ट महारेलनी करावा असं महाराष्ट्र शासनाचं धोरण होतं.
पाच मिनिटात दोन
महाराष्ट्र शासनाने तीनशे सोळा कोटी रुपये याच्यामध्ये खर्च केलेले आहेत.
तीनचं मंत्री कुठे आहे?
तर हा प्रोजेक्ट आता मध्य रेल्वे किंवा सेंट्रल रेल्वेला देण्यापेक्षा हा महारेलच्या माध्यमातूनच झाला पाहिजे आणि महारेलनी तो नाशिक, सिन्नर, संगमनेर, राजगुरुनगर, चाकण मार्गे पुण्यालाच केला पाहिजे.
दोन घेऊ, मग तीन घेऊ.
याबाबतचं आमचं ठाम मत आहे. त्याबाबत शासन केंद्र शासनाकडे जाऊन काही प्रयत्न करणार आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे.
हा, पंकज भोईरे आणि
दुसरा माझा प्रश्न असा आहे की याच्यामध्ये हा जो मूळ आराखडा होता त्याच्यात आपण अनेक गोष्टी डोळ्यासमोर ठेवल्या होत्या, जे जसे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेलं जुन्नर आहे शिवजन्मभूमी, त्याला जोडता येणार होतं, आता ते होत नाहीये, तर त्याबाबत शासनाचं धोरण काय असणार आहे हा दुसरा प्रश्न. आणि ही जी शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित झालेली आहे या जमिनीचा आता शासन काय करणार आहे? तीनशे सोळा कोटी रुपये देऊन तुम्ही लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहेत आणि त्या लोकांनाही आता तिथं काही करता येत नाहीये, त्या जमिनीची खरेदी विक्री होणार नाहीये, ते शेतकरी पैसे परत देऊ शकणार नाही, तर आपण म्हणून हा मूळ आराखड्याप्रमाणेच करण्यासाठी काही प्रयत्न करणार आहात का, असे माझे स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदय आपल्याला या निमित्ताने आहेत.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, निवेदन वाचलं नाही तरी चालेल, मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देते फक्त. अध्यक्ष महोदय, ह्या प्रकल्पामध्ये जसं सदस्यांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण जमीन भूसंपादित केली, कारण महारेल हा प्रकल्प करत होती आणि पहिल्यापासनं म्हणजे आपला आर्थिक सहभाग राज्य शासनाचा पन्नास टक्के त्याच्यामध्ये होता. त्या सगळ्यासाठी आपण आपण महारेल म्हणून प्रयत्न करत होतो अध्यक्ष महोदय. पण नंतर आत्ता रेल्वे मार्गाच्या ह्या आरा आपल्या ह्या आराखड्यामुळे जी एम आर डीत व्यत्यय असल्यामुळे एन सी आर एनी प्रकल्पनाच्या आराखड्याला विरोध केला अध्यक्ष महोदय, आणि तो विरोध केल्यामुळे हा प्रकल्प महारेलकडून राबवण्यास दिलेली जी प्राथमिक मान्यता होती ती काढून घेत असल्याचं आपल्याला रेल्वे बोर्डाने एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी कळवलं आहे.
हो आठवले साहेब, लक्षवेधी मंत्री तर कोणी येतच नाही इथं. औचित्यात काय राहतं काय असतं बोलतात, मग ते बोलतात फक्त एक से सात प्रमाणे आमचं तेवढ्याच पुरते.
आता सदर प प्रकल्प हा केंद्र शासनाचं रेल्वे बोर्डच राबवणार आहे.
हा झिरो ओव्हर झिरो ओव्हर.
यासंबंधी आपण जे आपल्याला आपल्या ज्या ह्या सगळ्या मागण्या होत्या आणि आपण जी भूसंपादित केलेला आहे तो सगळी लोकप्रतिनिधींची मागणी आपण केंद्राला म्हणजे शासनाकडे पण आलेली आहे आपल्या महारेलकडनं आणि आपण शासन ती केंद्रालाही कळवण्यात येईल. त्याचप्रमाणे केंद्र शासनाची जी औपचारिक मान्य, कारण आता सगळं केंद्राच्या मान्यतेवर गेलं, तर केंद्राची जी मान्यता आल्यानंतर आपल्याला ह्या संबंधी जमीन संपादित ज्या केलेल्या आहेत, जे तुम्ही सांगताय आपण त्याला खर्च केलेला आहे, तर त्या संपादित केलेल्या जमिनीचा काय निर्णय घ्यायचा आहे त्यावेळेस जसं महारेलकडनं प्रपोजल येईल तसं आपण राज्य शासन ठरवू.
माझा एवढाच मुद्दा आहे की आता महारेलकडून रद्द करून हा प्रोजेक्ट सेंट्रल रेल्वे किंवा सेंट्रल रेल्वेनीच करण्याचा निर्णय घेतलेला आहे असं आपण उत्तरामध्ये सांगितलेलं आहे. माझा प्रश्न असा आहे की आता केंद्र शासनाकडे गेलेलं ठीक आहे, या नाशिकपासून पुण्यापर्यंतच्या महामार्गावरचे जेवढे लोकप्रतिनिधी आहे त्यांना घेऊन राज्य शासन काही शिष्टमंडळ केंद्र शासनाकडे घेऊन जाणार आहे का?
आता ही जी सगळी लोकप्रतिनिधींची मागणी होती ही आपल्या राज्य शासनाकडे आली ज्यावेळेस आपल्याकडे महारेलकडे प्रपोजल होतं. आता केंद्र शासनाकडे आपली जेव्हा विनंती कळवण्यात येईल त्यावेळेस आपण आपल्यामध्ये आधी एक बैठक निश्चितपणे ह्याच्यावर घेऊ. आपल्या सगळ्यांच्या काय ह्याच्यामध्ये विचार आहेत त्याप्रमाणे आपण केंद्राला.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.